त्यामुळं सर्व बीडकरांच्या वतीने गडकरी महाराजा, तुम्हाला आमचं साकडे.
बीड शहरातील नगर रोड राष्ट्रीय महामार्गाचे काम अगदी संथगतीने सुरू असल्यामुळे जागोजागी खोदलेल्या खड्ड्यांमुळे अपघात तर धुळीमुळे नागरिकांना श्वसनाचे विकार जडले असून बीडकरांचे आरोग्य धोक्यात आले आहे. स्थानिक लोकप्रतिनिधीचे याकडे सपशेल दुर्लक्ष होताना दिसत आहे. वारंवार निवेदनं देऊन देखील यामध्ये सुधारणा होत नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. यामुळे आज सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कार्यकर्त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याभोवती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रतिमेची महाआरती करत अनोखे आंदोलन केले आहे. तसेच आपण या रस्त्या कामाकडे लक्ष द्यावे असे साकडे देखील घातले आहे. नेमकं कशा पद्धतीने त्यांनी महाआरती केली आहे, तसेच यावेळी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे काय म्हणाले पाहूया.
सर्व बीडकरांच्या वतीने गडकरी महाराजा, तुम्हाला आमचं साकडे. लवकरात लवकर हे रस्ते पूर्ण केले तर गडकरी महाराजा तुम्हाला कोंबडं कापू महाराजा.
साहेब, आज तुम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहात.
बीड शहरातून जाणारे प्रमुख दोन राष्ट्रीय महामार्ग बीड ते अहिल्यानगर आणि धुळे ते सोलापूर या रस्त्यांची अवस्था अत्यंत दुरवस्था आहे. हे रस्ते कित्येक वर्षापासून रखडलेले आहेत. नगर रोड जो आहे तो अंदाजे 160 रुपये कोटी किमतीचा रस्ता जो आहे, गेल्या 1.5 वर्षामध्ये केवळ 1 किलोमीटरचं काम झालेलं आहे. या रस्त्यावर जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील असेल, सामाजिक न्याय भवन असेल, जिल्हा न्यायालय असेल, विश्रामगृह असेल किंवा पंचायत समिती असेल, ज्या ठिकाणी लोकांची कामं असतात ती कार्यालय आहेत. मात्र याकडे दुर्लक्ष आहे. जागोजागी खड्डे आहेत आणि धूळमुळं बीडकरांचं आरोग्य धोक्यात आहे. स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही वारंवार निवेदन आंदोलन केली, परंतु ते लक्ष देत नाही ते रस्ते पूर्ण होण्याकडं. त्याचबरोबर राष्ट्रवादी भवन ते काकूनाना हॉस्पिटल जे आहे, 18 कोटीचा रस्ता आहे तो आणि त्या ठिकाणी साईड पंखे भरलेले नाही आहेत. 2.5 वर्ष झालं रस्ता पूर्ण होऊन, दुभाजक नाही आहेत. आमचं असं म्हणणं आहे, कमीत कमी इथले लोक लक्ष देत नाहीत. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी यांना आम्ही सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी साकडं घातलेलं आहे की तुम्ही कमीत कमी याकडे लक्ष द्या आणि हे रस्ते तात्काळ पूर्ण करा आणि बीडकरांचा जीव अडचणी ज्या आहेत त्यातून त्रासातून मुक्त करा. म्हणून आज आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी पुतळा या ठिकाणी गडकरींची एक आरती करून त्यांना एक साकडं घातलेलं आहे की बीडकरांना या त्रासातून मुक्त करावं.